नमस्कार शेतकरी बांधवांनो, Mahadhan प्रश्न शृंखलेत आपले स्वागत. हरित क्रांतीपासून आजवर आपण खतं वापरत आलोय, पण जमिनीचं पोषण आणि पिकांचं संपूर्ण आरोग्य टिकवणं हे अजूनही एक आव्हान आहे. रासायनिक खतांमधून पिकांना किती अन्नद्रव्य प्रत्यक्ष मिळतात आणि त्यातलं किती मातीत अडकून राहतं हे समजून घेणं फार गरजेचं आहे. याच गोष्टी लक्षात घेऊन महाधनने तयार केली आहेत प्रीमियम खते, जी शेतकऱ्यांना मिळवून देतील जास्त उत्पादन कमी खर्चात. मग काय आहे हे Mahadhan प्रीमियम आणि याचा शेतकऱ्याला नक्की काय फायदा होतो? चला जाणून घेऊया तज्ज्ञांकडून.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकोणीसशे साठच्या दशकात महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या हरित क्रांतीनंतर रासायनिक खतांचा मोठ्या प्रमाणावर वापर सुरू झाला. ही रासायनिक खते मातीत बेसल डोस म्हणून वापरली असता ही फक्त वीस टक्क्यापासून ते साठ टक्क्यापर्यंतच पिकाला उपलब्ध होऊ शकतात आणि त्याची उरलेली मात्रा मोठ्या प्रमाणावर जमिनीत राहते. परिणामी जमिनीची सुपीकता कमी होऊन त्याचा पिकाच्या उत्पन्नावर विपरीत परिणाम होतो आणि खर्च वाढतो. शेतकरी बांधवांची ही अडचण विचारात घेऊन कमी उत्पादन खर्चात उच्च गुणवत्तापूर्ण अधिक उत्पादन मिळावे ह्या प्रयत्नात अग्रेसर असलेली Mahadhan कंपनी आहे. रासायनिक खतांसोबत उच्च जागतिक दर्जाची क्लोराईडमुक्त विद्राव्य खते देण्याच्या प्रामाणिक हेतूने जगातील सर्वोत्कृष्ट स्रोत आपल्या शेतकरी बांधवांसाठी प्रीमियम नावाने घेऊन आली आहे, ज्यात बारा एकसष्ट झिरो, झिरो बावन्न चौतीस, तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो झिरो पन्नास आणि कॅल्शियम नायट्रेटसारख्या नियमित खतांसोबत काही गुणवत्तापूर्ण स्पेशालिटी खतं आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील भागात.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.